पहिला प्रेमविवाह केला, नंतर शेजाऱ्यासोबत प्रेमसंबंध आणि काही दिवसांनी प्रियकरासोबत मिळून नवऱ्याला ठार करून प्रेमीसोबत मनालीला जाऊन हनीमून केला. ही कहाणी आहे उत्तर प्रदेशमधील मेरठमधील, जिथं मुस्कान नावाच्या मुलीच सौरभ नावाच्या मुलासोबत प्रेम झालं होतं आणि काही दिवसांनंतर दोघे पण प्रेमविवाह करतात. सौरभने त्याच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन तिच्याशी प्रेमविवाह केला. दोघांच्या जीवनात खूप आनंद होता. त्यांना एक मुलगीही झाली होती, जी आता दुसरीच्या वर्गात शिकत आहे. सौरभ एक मर्चंट नेव्ही ऑफिसर होता, त्यामुळे तो काही महिने कामावरच राहत असे. त्यामुळे त्याची बायको एकटी तिच्या पोरीला घेऊन मेरठमध्ये राहत होती. सगळं व्यवस्थित चालू असताना अचानक दोन हजार एकोणीस मध्ये अचानक मुस्कानच्या आयुष्यात मोहितची एंट्री होते. मोहित हा तिच्याच एरियामध्ये राहत होता. सुरुवातीला दोघांच्या मध्ये मैत्री झाली, नंतर हळूहळू ही मैत्रीचे रूपांतर प्रेमात बदलत गेले. मोहित आता मुस्कानच्या आयुष्याचा अविभाज्य घटक झाला होता आणि सौरभच्या गैरहजेरीमध्ये घराचाही. ज्या मुस्कानने कधी आपल्या नवऱ्यासोबत सात फेरे घेऊन सोबत जगण्या मरण्याची शपथ घेतली होती, त्याच मुस्कानने आपल्या नवऱ्याला जीवे मारण्यासाठी खतरनाक कट रचला होता. हळूहळू काही दिवस निघून गेले आणि दोन हजार पंचवीस मधील फेब्रुवारी पंचवीस मध्ये मुस्कानचा वाढदिवस होता. वाढदिवसाला स्पेशल बनवण्यासाठी सौरभ लंडनवरून मेरठला आला, पण त्याला काय माहीत हा त्याचा शेवटचा प्रवास असेल. सौरभला जीवे मारण्यासाठी मुस्कान आणि मोहितने कट रचला होता, यासाठी प्लॅनिंग झालेली होती. चार मार्च रोजी जेव्हा सौरभ रात्री झोपण्यासाठी रूममध्ये गेला, तसेच मुस्कानने मोहितला इशारा केला, तसा मोहितने त्याच्यावर चाकूने वार चालू केले. सौरभ पूर्ण ताकद लावून स्वतःला वाचवण्यासाठी धडपडत होता, पण प्रेमात वेडी झालेल्या मुस्कानने त्याला वाचवण्यासाठी जराही प्रयत्न केले नाही. तो निशब्द होऊन दोघांकडे बघत होता, कसे त्याची बायको आणि तिचा प्रियकर मिळून त्याच्या जीवाचे दुश्मन बनले आहेत. काही वेळातच सौरभचा जीव गेला. मुस्कानने आपल्या आजूबाजूला अफवा पसरवली आणि सांगितले की ती आणि सौरभ हिमालयला फिरायला चालले आहेत. त्यानंतर तिने घराला कुलूप लावले, कोणाला संशय येऊ नाही म्हणून. त्यानंतर तिने आणि मोहितने एक प्लास्टिकचा ड्रम खरेदी केला. त्या दोघांनी मिळून सौरभचे तुकडे केले आणि ड्रममध्ये भरले आणि ड्रममध्ये सिमेंट टाकून त्याला जाम करून टाकले, कोणाला संशय येऊ नये म्हणून. सौरभच्या हत्येनंतर मुस्कान आणि मोहित तीन दिवस मनालीमध्ये राहिले. ती सोशल मीडियावर हॉटेलचे फोटो टाकत राहिली, कोणाला संशय येऊ नये म्हणून. पण मुस्कानकडून एक चूक झाली, ज्यामुळे तिच्या कारस्थानाचा पर्दाफाश झाला. तिने घडलेला सर्व घटनाक्रम आपल्या आईला सांगितला, कारण तिला वाटले तिची आई तिला वाचवलं. पण आईने पोलिसांना फोन करून सर्व हकीकत सांगितली. पोलिसांनी जेव्हा मुस्कानची चौकशी केली तेव्हा पहिल्यांदा ती घाबरली, खोट्यावर खोट बोलत गेली. पण जसे पोलिसांनी मोहितची चौकशी सुरू केली तस त्याने सर्व काही कहाणी पोलिसांना सांगून टाकली. त्यामुळे सौरभच्या हत्येचा पुरावा मिळाला. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा रूममध्ये बंद केलेल्या ड्रमला खोलत होते, पण दोन तासांनंतरही तो उघडला गेला नाही. पोलिसांनी ड्रमला ताब्यात घेऊन पोस्टमार्टेम हाऊसला पाठवला. तिथे ड्रम का कापून सौरभच्या डेड बॉडीला बाहेर काढण्यात आले. जशी ही माहिती आजूबाजूला समजत गेली तस पूर्ण परिसरात शांतता निर्माण झाली. सर्वजण हे ऐकून हळहळत आहे. पूर्णविराम.